जे काही नवीन पदाधिकारी होणार आहेत त्यांच्या मी मनापासून काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी या पदाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाच्या भक्कमीसाठी आपण सगळ्यांनी कार्य करावं असं या निमित्ताने मी विनंती करतो. खरं तर जे काही झालं गेलं ते आपण विसरून आज सर्वसामान्यासाठी झटणारा कुठला पक्ष असेल तो फक्त आणि फक्त काँग्रेसच आहे हे आपण विसरून चालणार नाही. कारण 2014 पासून आपण सगळीजण बघत आलेलो आहे की या बीजेपी सरकारच्या माध्यमातून आज देशाचं जे भारत नाव पुसण्याचं सुद्धा काम या ठिकाणी या बीजेपीच्या माध्यमातून होतंय. काय त्यांनी नाव पाडलं? मोदी सरकार, भारत सरकार नाही, मोदी सरकार. म्हणजे एकीकडं केंद्राबरोबर सुद्धा महाराष्ट्रातलं जे काही महायुतीचं सरकार आहे ते सरकार या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी काम करणं गरजेचं आहे. पण एकीकडं आपण बघतोय की हुकुमशाहीकडे नेण्याचं जे देशातलंही आणि राज्यातलं सुद्धा सरकार या ठिकाणी करत आहे. आज आमच्या भगिनीने या ठिकाणी मांडलं की काँग्रेस पक्षाचा इतिहास काय आहे, तो काँग्रेस पक्षाचा इतिहास आपण कोणत्या पद्धतीनं आजपर्यंत या जिल्ह्यातल्या सुद्धा जे कैलासवासी वसंतदादांनी असू दे, कैलासवासी पतंगराव कदम साहेबांनी असू दे, कैलासवासी प्रकाश बापूंनी असू दे, की या जिल्ह्याचा कारभार करत असताना या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं या काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाविषयी सुद्धा आपण या ठिकाणी आज काम करणं गरजेचं आहे. की आज जे महाराष्ट्रातलं जे राज्य आहे ते राज्य एकीकडे आपल्याला जाती धर्माच्या भांडणात अडकवताना आपल्याला दिसत आहे आणि खास करून आपल्या तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी त्यांचा कारभार आहे. एकीकडं हिंदू मुस्लिम करायचं, एकीकडं ओबीसी वर्सेस मराठा करायचं, ही आज शोकांतिका या आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळते.
ज्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी खरं तर सोडवणं हे क्रमप्राप्त आहे. आज ज्या पद्धतीनं गेली 2019 ते 2024 पर्यंत या तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाच्या आणि या तालुक्यातल्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून आज ज्या पद्धतीनं मला आमदार केलं, त्या तालुक्यातल्या अडीअडचणी मांडायचा अहोभाग्य या ठिकाणी मला मिळालं आणि आज त्याच मांडलेल्या प्रश्नाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज तालुक्यातले प्रश्न आपल्याला सोडवताना सुटताना दिसतात. आज एकीकडं आपला तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता, त्या तालुक्यात आज गेली 6-7 वर्ष कोणत्या पद्धतीनं पाणी मिळतंय हे आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आज कालच आपल्या विद्यमान आमदारांचं स्टेटमेंट वाचलं, या तालुक्यातला दुष्काळाचा कलंक पुसला जाईल, पुसला जाण्यासाठी मी प्रयत्न करणार, पण आज गेली 9 महिने झालं की एकही रुपया आपल्या या तालुक्यात आलेला नाही. ही सुद्धा शोकांतिका आहे. जे काही ते उद्घाटन करतायत ते उद्घाटन जे आपल्या काळात मंजूर झालेली कामं आहेत आपल्या पाठपुराव्यानं, तीच कामं आज हे उद्घाटन करताना आपल्याला दिसतात. साधं एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेस खासदार साहेबांच्या माध्यमातून गेली 8-9 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ या तालुक्यात 1 कोटी 90 लाखाचा निधी सुद्धा याच आपल्या खासदारांनी आपल्याला दिलेला आहे. पण या तालुक्यातल्या विद्यमान आमदारांनी की साधं डीपीडीसीचा निधी सुद्धा या तालुक्याला दिला नाही, त्यांची यादी सुद्धा डीपीडीसी गेली नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका या आपल्या तालुक्यातल्या लोकांची. आज या तालुक्यातल्या लोकांनी आतापर्यंत जवळजवळ नाही नाही म्हटलं तर 5 आमदार बाहेरचे निवडून दिले, पण 5 आमदारांनी कोणत्या पद्धतीनं काम केलं हे सुद्धा या तालुक्यातल्या लोकांनी बघितलेलं आहे. पण या तालुक्यातली जनता ही भोळी बाबडी आहे की या तालुक्यातली जनता इलेक्शन आल्यानंतर जे काही बोलबच्चन आहे त्या बोलबच्चन लोकांच्यावर आज विश्वास ठेवून आज त्यांना निवडून देते. पण खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या जे काही आज 8-9 महिने पूर्ण झालेले आहेत, त्या 8-9 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या तालुक्याला किती निधी मिळाला, आपल्या तालुक्यातले किती प्रश्न सुटले, हे तर खरं आज बघणं गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीनं आज काय म्हणतात ना, ज्यांची बोलतोय, जो मोठं मोठं बोलतोय त्याचंच आज इथं विकलं जातंय. तीच परिस्थिती या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा आज अनुभवायला मिळते. आज आमच्या इथं मल्लेशांना कत्ती आहे, की मल्लेशांना कत्तींनी बऱ्याच वेळा त्या रस्त्याच्या बाबतीत जे काही प्रश्न उपस्थित केले, या तालुक्यातल्या लोकांनी जिथं जिथं प्रश्न उपस्थित केले ते 2019 ते 2024च्या माध्यमातून आज चांगल्या पद्धतीनं सोडवायचा प्रयत्न सुद्धा या निमित्तानं केलेला. म्हणून येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती ही फार महत्त्वाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आपल्या काँग्रेस पक्षाला आणि ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जी कामं होत आहेत ती आज त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी सोडवायचं. आज जे काही इथं पदाधिकारी निवडले जातील त्या पदाधिकाऱ्यांनी आज लक्षात ठेवलं पाहिजे की आजपर्यंतचा काँग्रेस पक्षाचा इतिहास आणि केलेल्या कामांचा आज या ठिकाणी आपण लक्षात घेऊन त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपनं एक वेगळी यंत्रणा उभी केली, त्याच पद्धतीनं आज या महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात आणि जिल्ह्यातनं बरोबरच जतमध्ये, जत तालुक्यात सुद्धा आपल्याला या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला काम केलं पाहिजे. आपल्याला कुणावर टीका करायची नाही, पण जे काही कामं आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण करतोय ते आपण ठाममध्ये या ठिकाणी या माध्यमातून मांडलं पाहिजे. हे आज या निमित्तानं आज काळाची गरज. आज ज्या निवडी होणार आहेत त्या सगळ्यांच्या मनापासून मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि खास करून खासदार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की खासदार साहेब, या जत तालुक्यातली जनता ही भोळी बाबडी आहे, द्विभाषिक आहे, कायमस्वरूपी म्हणजे दुष्काळाला सामना दिलेला आहे की वेळोवेळी आमच्या तालुक्यातल्या लोकांचं एकच म्हणणं आहे की तालुक्यातला पाण्याचा प्रश्न हा मिटला पाहिजे, त्यासाठी आपण अग्रेसर राहिलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आज या जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलेला आहे, तोच आज खासदार साहेब अभि खास करून आपण या जत तालुक्यासाठी भरघोस निधी या निमित्तानं दिला पाहिजे अशी या निमित्तानं विनंती करतो. आणि परत एकदा मनापासून या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि निवडी होणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.